कृषी वार्तामध्ये मित्रांनो नमस्कार. कृषी वार्ता चॅनलचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जी समोरील बेल आयकन आहे तिला ऑलवरती सेट करून ठेवा, कारण व्हिडिओ नोटिफिकेशन पडल्यानंतर ताबडतोब याची माहिती आपल्यापर्यंत आली पाहिजे. तर मित्रांनो प्रॅक्टिकल शेड्यूल आपलं इथे चालू झालेलं आहे आणि हे आपल्याकडून मिस होऊ नये म्हणून चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण माहिती खूप अशी उपयुक्त आपली असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो माहिती पाहणार आहोत कांदा तणनाशक माहिती, संपूर्ण माहिती मिळणार आहे, प्रमाणनिशी मिळणार आहे आणि कांद्यामध्ये किती दिवसामध्ये ही फवारणी आपण घ्यायची याविषयी संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती आता आपण पाहूयात. तर अनेक शेतकरी मित्रांच्या मनामध्ये संभ्रम असतो, कांदा पिकामध्ये तणनाशक फवारणी नेमकं कितव्या दिवसामध्ये घ्यायची. तर मित्रांनो यामध्ये गवताची स्टेप आपण पाहूनच ही तणनाशक फवारणी घेणं गरजेचं असतं. आपला कांदा कितीही दिवसाचा जरी असला तर गवताची स्टेप तीन ते चार पानावरती जर गेली तर आपला कांदा दहा दिवसाचा असू, बारा दिवसाचा असू, पंधरा दिवसाचा असू किंवा अधिक दिवसाचा जरी असला तरी चालेल, परंतु तणाचं जे प्रमाण आहे ते तीन ते चार पानावरती असतानाच आपण ही फवारणी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे तण नियंत्रण खूप असं चांगल्या पद्धतीने आपल्याला होतं आणि यामध्ये औषधाचं प्रमाण पण आपल्याला नियोजनबद्ध येथे वापरता येतं. यामध्ये औषधाचं प्रमाण किती घ्यायचं त्या विषयाचा आपण चर्चा करूयात. तर यामध्ये मित्रांनो जे आपण ऑक्सिफ्लोरोफेन म्हणजे गोलचं जे प्रमाण आहे ते आपण पंधरा लिटरचे जर पंप असतील तर त्या पंपासाठी फक्त दहा मिली प्रमाण येथे घ्यायचं आहे. मुख्य कांदा पिकाचा आपण विषय येथे ठेवलेला आहे. मुख्य लागवड केल्यानंतरची ही फवारणी मित्रांनो आहे, हे आपण लक्षात घ्या. तर जे गोलचं प्रमाण आहे ते दहा मिली प्रमाण पंधरा ते सोळा लिटर पंपासाठी आपण येथे घ्यायचं आहे. वीस लिटरचे जर आपलं पंप असतील तर आपण बारा मिलीपर्यंत गोलचं प्रमाण फक्त घ्यायचं आहे. अधिक प्रमाण घेण्याची आपल्याला अजिबात येथे आवश्यकता नाही. यामध्ये व्ह्यू सुपर किंवा टरगा सुपर आपण घेणार आहात तर त्याचं प्रमाण आपण पंधरा ते सोळा लिटर पंपासाठी लिटरला एक मिली प्रमाण येथे घ्यायचं आहे आणि वीस लिटरचे जे आपले पंप असतील त्याला वीस मिली प्रमाण म्हणजे लिटरनुसार प्रमाण आपण येथे घ्या. तर जास्त अजिबात मित्रांनो प्रमाण घ्यायची आपल्याला येथे गरज पडणार नाही. आपलं तणांचं मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की तीन ते चार पानावरती जर स्टेप असेल तर आपल्याला अधिक प्रमाण मित्रांनो अजिबात घेण्याची गरज नाही. आपण जर अधिक प्रमाण घेतलं तर कांद्यामध्ये स्कॉर्चिंग होणं, कांद्याची जी कवळी पात असते कवळ्या पाथीवरती औषधाची स्कॉर्चिंग होते आणि या पाथीचा तुकडा पडतो, म्हणजे आपली कांद्याची जी ग्रोथ चालू असते ती कांद्याची ग्रोथ येथे थांबण्याचं काम येथे होतं. तर आपण अधिक मित्रांनो यामध्ये प्रमाण घेऊ नका आणि योग्य आपण जर तणांचं नियोजन पाहून येथे फवारणी घेतली तर निश्चित आपल्याला यामधून दुहेरी फायदा यामधून होऊ शकतो. तर अशा पद्धतीमध्ये जर आपण नियोजन केलं तर तणनाशकाचे पण चांगले रिझल्ट मिळतील, आपलं औषध पण येथे वाचणार आहे, खर्च कमी होणार आहे आणि कांद्याला पण झटका खूप असा कमी बसणार आहे. तर हेच नियोजन मित्रांनो आपण कांद्यामध्ये तणनाशक फवारणीमध्ये ठेवा, जेणेकरून खूप असा फायदा आपला होईल, आपल्या औषधाची बचत होईल, कांद्यामध्ये स्कॉर्चिंग कमी प्रमाणात होईल आणि कांद्याची ग्रोथ थांबणार नाही. यामध्ये झिंक सल्फेट जर आपण दहा ग्रॅम पंपासाठी घेतलं तर निश्चित जी येणारी पिवळकी आहे थोड्याफार प्रमाणामध्ये मित्रांनो पिवळकी येते, तर झिंक सल्फेट जर आपण येथे घेतलं तर पिवळकी पण येथे येणार नाही आणि आपल्या कांद्याची जी ग्रोथ आहे ते रेग्युलरपणे येथे चालू राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो दिलेली माहिती जर आपल्याला समाधानकारक वाटली असेल, व्हिडिओ माहिती आवडली असेल तरच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला पण लाईक करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.